नमस्कार श्रोते हो, आपल्या रेडिओच्या सुरेल आणि मनोरंजनाने भरलेल्या कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत कोकणमधल्या कलाविश्वात तेजाने चमकणाऱ्या एका तरुण कलाकाराला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ या निसर्गरम्य गावातून अभिनयाच्या मोठ्या यात्रेला सुरुवात करणारे विश्वजित सुनील पालव रंगमंच, नाटक, मराठी सिरियल आणि चित्रपट अशा विविध माध्यमात आपल्या अभिनयाने वेगळी ओळख निर्माण करत आहेत. कोकणची माती, कष्ट आणि कलाप्रेम या तिन्हींचा सुंदर मिलाप म्हणजे विश्वजित. तर चला स्वागत करूयात अभिनेता विश्वजित पालव यांचं. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आमच्या आकाशवाणी स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुम्ही कोकणचे असल्यामुळे इथली लोकसंस्कृती, नाट्य परंपरा, विशेषतः दशावताराची रंगत तुमच्या लहानपणापासूनच डोळ्यासमोर होती. आवडीचा एखादा क्षण किंवा प्रेरणा सांगाल का?
नक्कीच. हा खूप जवळचा प्रश्न तुम्ही विचारलात मला, कारण लहानपणापासून नाटकाची आवड तर होतीच. दशावतारी नाटक बघायचो किंवा कुडाळमधलं कुठलं व्यावसायिक नाटक आलं किंवा नाट्य महोत्सव बाबा वर्दम थिएटरमध्ये होतात, पाहायचो मी. असंच दुसरी इयत्तामध्ये असताना आमच्या शाळेमध्ये, म्हणजे आमची पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी शाळा, ह्या शाळेमध्ये सरस्वती पूजन नाटक म्हणा, डान्स म्हणा, असे काही काही गोष्टी बसवत होते. मी दुसरीमध्ये होतो आणि त्यावेळी आमच्या वाडीतले अर्जुन राणे काका आहेत, तर ते सातवीतल्या मुलांना घेऊन वस्त्रहरणमधला जो पात्रपरिचयाचा पॅच आहे तर तो बसवत होते. एक मजा यायची बघायला. मी मुद्दाम त्या तालमीला जाऊन बसायचो. ती मुलं मोठी सगळी होती माझ्यापेक्षा. मी रोज बघायचो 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 आणि बघून बघून ते नाटक पाठ पण केलं होतं. इतकं ते मी लक्ष देऊन नाटक पाहिलं होतं आणि छान मजा यायची ते सगळं चालू असताना. आणि उद्या परवावर काहीतरी सरस्वती पूजन आलं होतं आणि अचानक त्यात दुःशासनाचं जे काम करणारा पात्र होता तर तो आजारी पडला. मग झालं की आता करणार कोण, आणि तो येऊ शकत नव्हता, एवढा काहीतरी आजारी पडला होता. मग करणार कोण? मग राणे काकांनी बघितलं होतं की हा मुलगा तालमीला येऊन बसतोय, त्याला विचारूया. तर मला विचारलं की काम करशील का नाटकात? माझं झालं की हे सातवीतली मुलं, मी दुसरीतला, हे एवढे उंच आणि त्यात मी हा छोटासा दिसणार ह्याच्यामध्ये, पण संधी का सोडा, आवड तर आहे आपल्याला, म्हटलं करणार. आणि नाटक तर पाठ होतं, त्यामुळे काही वेळ लागला नाही मला तो रोल करायला. नाटक झालं, पण त्या नाटकाची इतकी आवड लागली, मी घरी कोण पाहुणे आले म्हणा किंवा कोणी कुठेही सांगितलं नाटक करून दाखव की लगेच मी ते सुरू करायचो वस्त्रहरण. आणि आयुष्यात इच्छा खूप होती नाटकात ना. मी ऐकलं होतं भरपूर नाटकाविषयी की हे नाटक पाहायला पण मिळत नाही, कारण जे प्रयोग होतात ते हाऊसफुल चालतात, तिकीट मिळत नाही, कोकणात खूप कमी दौरे होतात त्यांचे आणि कोकणातल्या प्रयोगांना तर तुफान गर्दी असते, लोक म्हणे उभं राहून वगैरे कुठून घुसून वगैरे नाटकं बघतात. तर मी एवढासा, मला तर घरातले अलाव पण करणार नाहीत या गर्दीत जायला. तर इच्छा होती की आयुष्यात हे नाटक एकदा तरी पाहावं, पण नशीब इतकं चांगलं की नाटक पाहण्याऐवजी मला नाटकात काम करायची संधी मिळाली होती.
जेव्हा 2018मध्ये दिगंबर नाईक जे आहेत त्यांनी मला फोन केला.
हं, हं.
गावकथा गजाली सिरियल केल्यानंतर त्यांचा फोन आला होता की काय करतोयस? म्हटलं काय नाही करत आहे, ये मुंबईत. म्हटलं ओके. आता एवढ्या मोठ्या व्यक्तीला मी नाही विचारू शकत ना की का, कशासाठी, काय काम आहे.
बरोबर, बरोबर.
तर मी गेलो मुंबईत. तर मला बोलले प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह जे आहे बोरिवलीचं, तिथे सकाळी 9 वाजता ये. ओके. जाऊन बघतोय तर सगळी दिग्गज लोकं बसली आहेत. म्हटलं नेमकं आहे का इथे? म्हटलं काय दादा काय काम आहे? तर ते म्हणाले की वस्त्रहरण नाटकाचं प्लॅनिंग चालू आहे, काम करशील का नाटकात? म्हटलं जे नाटक पाहायची इच्छा आहे त्या नाटकात काम करायची संधी देत आहेत हे तर आपण का सोडा. केली, घेतली संधी. मी 36 प्रयोग नाटकाचे त्या केले होते. तर ते तशी आवड सुरू झाली माझी. म्हणजे बालपणी वस्त्रहरणचा तो पात्रपरिचय केला होता. नंतर मग मंगेश मस्के काका जे आहेत ते नाटक बसवायचे, एकांकिका बसवायचे.
हं, हं.
त्यांच्यासोबत मी 2-3 एकांकिका केल्या. नंतर बाबा वर्दम थिएटरमध्ये बरीच कामं केली, नाटक म्हणा, एकांकिका म्हणा. बाबा वर्दम थिएटरमध्ये तर मी सगळ्या गोष्टी शिकलो. लाईट कशी करायची, संगीत कसं करायचं, लाईट लावण्यापासून, नेपथ्य लावण्यापासून ते अभिनय कसा करायचा आणि दिग्दर्शन कसा करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा धडा मी तिथे घेतला.
अच्छा.
त्यात ओमकार भोजने सारखा एवढा मोठा माणूस मला कॉलेजला जेव्हा फर्स्ट इयरला होतो मी तेव्हा डिरेक्टर म्हणून भेटला आणि त्याच्याकडनं डिरेक्शन कसं करायचं किंवा अभिनयात अभ्यास कसा करून अभिनय करायचा हे त्या माणसाकडून मी शिकलो आणि अजूनही शिकतोय.
हं, हं.
अतिशय खूप मोठा कलाकार आहे तो आणि त्याच्याकडनं मी वारंवार शिकत असतो.
अच्छा. वा, छान. सर, तुम्ही आता नवीन प्रयोग वस्त्रहरण, देवाक काळजीरे, अर्धी मस्ती अर्धा ढोंग, मुक्काम पोस्ट कॉमेडीवाडी अशा नाटकांमध्ये अभिनय केलात. हा अनुभव तुमच्यासाठी कसा होता? म्हणजे दिग्गज अनुभवी कलाकारांकडून काय शिकायला मिळालं तुम्हाला?
भरपूर शिकायला मिळालं आणि हा अनुभव तर खूप मी सांगेन. एक देवा काळजी नावाचं नाटक करत होतो, तर त्या नाटकामध्ये मी रिप्लेसमेंट होतो. म्हणजे ऑलरेडी नाटक सुरू होतं आणि मला फोन आला की तालमीला ये, तालीम सुरू आहे, प्रयोग सुरू होणार आहेत. मी तालीम बघायला गेलो होतो. तर त्यात मला सांगितलं की हे हे पात्र आहे ना ते फक्त बघून ठेव, कारण 2 प्रयोगानंतर हा मुलगा नाही करत आहे काम. पण आता तालमीला वेळ नसल्यामुळे आपण लगेच रिप्लेसमेंट करत नाही आहोत, पण 2 प्रयोग करून मग जी गॅप मिळते त्या गॅपमध्ये आपण तुझी तालीम घेऊ. म्हटलं ओके. मी ते बघतोय, बघून ठेवलं, त्याचे व्हिडिओज करून ठेवले होते, नाटक पाहिलं होतं. आणि अचानक 2 रिप्लेसमेंट तयार झाला त्या नाटकामध्ये. एक रिप्लेसमेंट होती नारद, दुसरी होती यम. तर मला बोलले की तू यमाचं कर, रिप्लेसमेंट तू कर. आणि ते नाटक असं होतं की यम म्हणा किंवा नारद म्हणा, हे सुरुवातीला आले की ते शेवटपर्यंत स्टेजवरच आहेत. ते खूप काल्पनिक असं एक नाटक आहे, व्यावसायिक नाटकच आहे पण काल्पनिक नाटक आहे ते.
हं, हं.
त्याच्यामध्ये यम, चित्रगुप्त, नारद म्हणा किंवा हे सगळे येतात एका माणसाला उचलायला. तो माणूस कसं त्यांना तुरी देतोय त्यांच्या हातावरती, त्यांना कशी त्यांची फजिती करतोय, अशी ती गंमत त्या नाटकामध्ये होती.
हं, हं.
आणि मी तालीम करतोय, पाठांतर वगैरे केलं, जसं जमेल तसं केलं आणि तालीम चालू होत्या. आणि उद्यावर प्रयोग आला होता आणि नाटकातला नारद करणारा माणूस जो होता तो म्हटलं की हे खूप अवघड आहे आणि त्याने अचानक नाही सांगितलं. मग करणार काय? मग दिगंबर नाईक होते जे प्रमुख भूमिका करत होते, तर ते त्यांनी लगेच यम जो करायचा मुकेश जाधव, तर त्यांना फोन केला की ऐक ना मुक्या, परवाचा प्रयोग कर ना एक.
हं, हं. हं.
मला प्रश्न पडला की अरे, यमाची तालीम मी करतोय आणि ह्यानी यमाच्या रोलसाठीच त्यांना फोन केलाय, मग मी नेमकं काय करणार आहे? त्यांचा फोन ठेवल्यावर मला बोलला, विश्वा तू नारद कर. अरे म्हटलं, असा कसा नारद करू? जर मी आता तालीम करतोय यमाची, उद्या प्रयोग आहे, मी तालीम यमाचीच केली आहे, नारदाचं मला तशी मी सरावच नाहीये, तर मी कसा करू? तो बोलला तू करू शकतोस. त्या माणसाने माझ्यावर विश्वास ठेवला, विश्वास दाखवला, त्याने मला कॉन्फिडन्स दिला. काही सिनियर लोक आहेत ना जी खूप अभ्यासातनं शिकतात की समोरच्याचा कॉन्फिडन्स कसा बिल्डअप करायचा. तर मला बोलला तू बिनधास्त कर, तू चुकलास ना सांभाळायला मी आहे तिथे, पण तू कर. अशा ह्याच्यात त्यांनी मला जो कॉन्फिडन्स दिला त्या कॉन्फिडन्सच्या जोरावर मी ते नाटक करायला तयार झालो, तो रोल करायला, आणि तो प्रयोग झाला. नंतर प्रयोगानंतर असं झालं की एकाने त्याने विचारलं की ही रिप्लेसमेंट होती वाटली का? तर ते बोलले नाही वाटली. तर मला बोलला बघ तू करू शकतोस, कॉन्फिडन्स ठेव, हार मानू नकोस कुठल्या गोष्टीमध्ये, किंवा मी करू शकत नाही असं म्हणू नकोस, तू करू शकतोस, तुझ्या ताकद आहे ती करायची, पण तू जर कॉन्फिडन्स सोडलास तर तू काहीच करू शकत नाही.
छान,
आणि ह्याचा फायदा खूप झाला पुढे मला, कॉन्फिडन्स ठेवायचा. असंच एक झालं होतं किस्सा. ह्याच नाटकाची प्रोड्युसर ज्यांनी मला 1-2 वर्षानंतर फोन केला, सेम रिप्लेसमेंट आहे म्हटलं, आणि ते चांगले आहेत व्यक्ती खूप. मला बोलले विश्वास असं आहे, मी प्रयोग घेऊन बसलोय, पण मला मेन जो हिरो नाटकातला आहे तो हिरोच नाही करत आहे काम, तर तू करशील का? तर म्हटलं सर, म्हटलं हिरोचं काम आहे आणि तालीम किती मिळेल, प्रयोग कधी आहे? तर म्हणाले 19ला प्रयोग आहे. आणि तो फोन जेव्हा आला ती तारीख होती 15. म्हटलं मी कुडाळवरून मुंबईला जाणार, कुडाळला होतो तेव्हा, मुंबईला जाईन 16 तारीख गेली माझी, 15 16 गेली, 17 18 2 दिवसात मी तालीम कशी करू 19 साठीची? तर मला बोलले 2 लीड आहेत, तर मुकेश पण करतोय. तर मुकेश जाधव ह्या माणसाच्या जीवावर मी ओके म्हटलं. आम्ही गेलो. मी गेल्यावर मुकेश जाधवचं पण माझ्यावर हे खूप आहे की तो खूप चांगलं काम काढून घेतो. त्याने खूप छान आम्ही दोघांनी वाचन वगैरे केलं, रिहर्सल्स दोघांनीच केल्या. संपूर्ण टीम जी होती ती नाटकाला भेटणार होती प्रयोगाला. मला नाटकाचं ब्लॉकिंग पण त्याने मला दाखवलं. मला बोलला की नजरेवर लक्ष ठेव माझ्या. आता काय सराव करून करून ह्या गोष्टी आपल्याला अवगत होतात की स्टेजवरचा वावर जो आहे तो कसा असावा, किंवा ऑन the spot आलं अंगावर घे शिंगावर म्हणतात ना, ती गोष्ट कशी आपण करू शकतो हे तिथे आपल्याला अनुभवातनं उपयोगी पडतं. तर तो मला बोलला की नजरेवर लक्ष ठेव, तुला नजरेवरनं मी सांगेन कुठे जायचंय, काय करायचंय ते. आणि खूप तालीम केली, खूप प्रेशर घेतलं होतं आणि त्या प्रयोगा दिवशी सकाळीच आजारी पडलो. म्हणजे इतका आजारी पडलो की मला बेडवरनं उठायला पण जमत नव्हतं. डॉक्टर आले, डॉक्टरांनी इंजेक्शन्स वगैरे देऊन मला फक्त ताजं तवानं केलं. फक्त लिक्विड डाईटवर होतो मी, फक्त पेज किंवा ज्यूस वगैरे असंच काहीतरी खायचो. प्रयोगाला गेलो. प्रयोगाच्या आधी भीती होती की मी, कारण कसं होतं, पहिली एंट्री माझी होती नाटकातली, एंट्री करणार आणि एक्झिट शेवटपर्यंत मी नाटकात आहे, 2 अंक मला निभावायचे आहेत, एनर्जी कशी स्टोअर करून ठेवू. पण रंगदेवतेचा आशीर्वाद इतका आहे ना, मी सगळ्या कलाकारांवर तो आहे आणि त्याचा अनुभव प्रत्येकाला येत असतो वारंवार. स्टेजवर एंट्री केल्यावर मी विसरून गेलो होतो की मी आजारी आहे आणि त्या नाटकात खूप धावपळ आहे. इव्हन मुकेश जाधव सारखा एनर्जेटिक माणूस सोबत काम करतोय माझ्या, तर त्याच्या एनर्जीला आपली एनर्जी मॅच व्हायला हवी इतकं तरी काम करावं लागतं.
आणि तो त्या माणसांचा विश्वास आणि ती एनर्जी वापरून दैवी देणगी जी मिळाली आहे किंवा आशीर्वाद जो मिळाला आहे त्या आशीर्वादाच्या जोरावर तो मी प्रयोग पेलवला होता आणि आजार पण गेलं होतं माझं निघून त्या 2 तासासाठी. नंतर परत मी कंटिन्यू आराम वगैरे केला, पण त्या 2 तासासाठी मी विसरलो होतो की मी आजारी आहे.
अच्छा. हं, हं, हं.
असे बरेच आता प्रोजेक्ट जे झाले त्याच्यामध्ये आता प्रीतम पिक्चर केला म्हणा किंवा बरेच सिनेमा म्हणजे आपले धुमशान पिक्चर मी केला होता, अभिजित वारंग सर ज्यांना नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे त्यांच्या पिक्चरमध्ये काम केलं होतं.
हं, हं.
तर प्रत्येकाकडनं वेगळं शिकायला मिळतं. अभिजित सरांकडनं मला असं शिकायला मिळालं, जेव्हा माझा पहिला सीन होता तेव्हा मी आपलं असं असतं नेहमी की हा सीन असा आहे ना, मग ह्याच्यात इम्प्रूव्हमेंट कशी करता येईल आपल्याला, की आपलं आपल्या पदराचं कसं घालता येईल किंवा अजून आपलं कॅरेक्टर छान कसं करता येईल, हा प्रयत्न करत असतो.
बरोबर.
तर मी तो प्रयत्न पहिल्या सीनला केला. अभिजित सर आले, म्हणाले खूप छान काम करतोयस पण असं नको करूस. म्हटलं सर का? तर आपण खूप रिअलिस्टिक सिनेमा शूट करतोय, त्यात आपल्याला अभिनय नावाची गोष्टच नको आहे, तो रॉ वाटायला पाहिजे. गावातलं कॅरेक्टर ते असं कुठेतरी फिरतंय आणि आम्ही शूटिंगमध्ये कॅप्चर करतोय असं वाटायला पाहिजे, असं काहीतरी कर.
हं, हं. हं, हं, हं.
तर मी हे पहिल्यांदाच अनुभवलं होतं की असा डिरेक्टर मिळणं म्हणजे खूप वेगळीच गोष्ट आहे की जो म्हणतोय की तू वावर तुझा पूर्ण फ्रीडममध्ये कर, फ्रीडम ठेव तुझ्या वावरामध्ये, असं म्हटलं ठीक आहे. आणि तेव्हा जी गोष्ट जी तयार झाली ना, जे कलाकार जी कलाकृती तयार झाली माझ्यातनं ती खूप वेगळी होती. मी बघितल्यावर मलाच प्रश्न पडला की अरे मी किती छान केलंय. रॉनेसमध्ये पण आपण एक छान आपली कलाकृती दाखवू शकतो हे मला त्या सरांकडनं कळलं. त्यात परत जेव्हा प्रीतम पिक्चर केला तेव्हा डिरेक्ट आपले प्रणव रावराणे दादा किंवा समीर खांडेकर हे अनुभवी नट होते आणि मी पूर्णपणे नवीन, पण ती अनुभवी असून मोठे असून त्यांनी कुठेच मला डिमोटिवेट नाही केलं.
हं, हं.
ते त्यांनी मला त्याच त्यांच्या लेवललाच बघून माझ्याकडनं तसंच माझ्यासोबत ते राहिले. माझ्या कामाला त्यांनी ॲप्रिशिएट केलं. माझ्या कामातली गंमत किंवा मला कुठे काही कमी वाटलं लगेच सांगायची की हे ना असं असं नको करूस, तसं कर, अजून छान होईल. असं ते खूप त्याच्यातनं मी शिकत गेलो ह्या कलाकारांकडनं.
अच्छा. सर, बालपणात किंवा शालेय जीवनात आपण नाट्यस्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला असेल. त्यावेळच्या काही आठवणी आम्हाला आणि आमच्या श्रोत्यांना सांगाल का?
नक्कीच सांगेन. झालं होतं असं, एक नाटक आम्ही करत होतो, एकांकिका होती, ती मी एकांकिका बसवत होतो. म्हणजे माझं झालेलं शालेय जीवन तसं पूर्ण झालं होतं, पण बाल एकांकिका होती ती. ती एकांकिका बसवून त्या एकांकिकेची लाईट मी करणार होतो. तालीम सुरू आहे एकांकिकेची. आज सकाळी मी तालीमीला निघालो, एक 9 वाजताची गोष्ट असेल. सकाळी तालीम करून संध्याकाळी प्रयोग करायचा आहे असं होतं. माझे आजोबा होते तेव्हा आणि त्यांनी हात दाखवला मला. मी घाईत असल्यामुळे मी लांबून हात दाखवून निघून गेलो. तालीमीच्या वेळी मला माणूस बोलवायला आला की चल घरी जायचंय. तर म्हटलं का नाही, चल घरी जाऊया, एक काम आहे. मला कळेना की हा माणूस मला का बोलवायला आलाय.
आणि तो घरी जाऊया का म्हणतोय, थोडं डाऊट वाटला, काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून मी निघालो, त्याच्या गाडीवर बसून घरी आलो. घरी गर्दी गर्दी होती. नंतर कळलं की आजोबा वारलेत. आता म्हटलं ती दुःखद घटना होती, आजोबा वारलेत वगैरे सगळंच दुःख होतं, पण मला डोक्यात टेन्शन होतं की प्रयोगाचं काय, की माझ्या एकट्याच्या न जाण्यामुळे तिथे सगळ्यांचं नुकसान होणार आहे ना, आणि जरी मी गेलो तरी मला घरातले पाठवतील का, माझी इच्छा तर भरपूर आहे, कारण नाटक हे प्रेम आहे आपलं ना, नाटकासाठी काहीही करू शकतो ह्या विचारांचे आपण आहोत.
हं, हं.
म्हणून ते काही कुठलीही कंडिशन असू दे, आजारी जरी असू, काही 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 असू दे, पण नाटक जर आहे ना तर ते सोडायचं नाही, किंवा आपलं काम आपल्यामुळे कोणाचं नुकसान होता कामा नये हा विचार नेहमी आपण करत असतो. पण तेवढंच घरातल्यांनी, आईबाबांनी मला माझा विचार केला, जशी अंतविधी झाली तसंच मी निघालो आणि नाटकाचा प्रयोग केला होता. तर ती एक गोष्ट आयुष्यामध्ये जी कायम लक्षात राहिली त्या काळातली, शालेय जीवनामधली.
हं, हं.
आणि बरीच नाटकं केली. बाबा वर्धम थिएटरमधनं जेव्हा नाटकं करायचो, एकांकिका करायचो, तेव्हा मी संगीत म्हणा किंवा लाईट्स म्हणा अशामध्ये खूप अनुभव घेतलेत. काही काही वेळी तर जे म्युझिक करताना जो ॲम्प्लिफायर जो असतो, प्रयोग सुरू आहे आणि तो जळला, करायचं काय?
हो. हं, हं.
पण मला एक असतं बघा की आपण कुठेतरी एक ना आपल्याला एक साईन मिळालेलं असतं अगोदर. आम्ही मुंबईला प्रयोगाला चाललो होतो आणि मी तो ॲम्प्लिफायर, आमच्या बाबा वर्धममध्ये अशी पद्धत आहे, तुझं काम आहे ना, मग ते प्रत्येकाने आपापलं काम करायचं. इथे कोण व्यावसायिक सारखं नसणार आहे की मी फक्त अभिनय करणार, माझे कपडे तुम्ही घेऊन या, किंवा मी फक्त येऊन बसणार, माझा makeup करायचा तुम्ही, असं आपल्या हौशी याच्यामध्ये असं नसतं.
हं, हं, हं. बरोबर. <clears throat>
मग मी माझं सामान मीच भरायचो, माझा स्पीकर किंवा जो ॲम्प्लिफायर आहे जे आहे ते भरायचो. तर मी बॅग जेव्हा भरताना ॲम्प्लिफायर ठेवला, सगळं सगळं ठेवलं, लॅपटॉप ठेवला, एक छोटी जागा राहत होती त्या बॅगमध्ये. तर काय करू, हलते सामान, करू काय? मग छोटा ॲम्प्लिफायर मी भरून ठेवला होता तिथे, ती जागा पॅक राहायला हवी म्हणून.
हं, हं, हं.
त्या भरण्यामागचा माझा काही उद्देश नव्हता, फक्त ती बॅगेत खळखळ होऊ नये म्हणून मी भरला होता.
हां.
आणि मुंबईत प्रयोग सुरू असताना तो ॲम्प्लिफायर, जो मेन ॲम्प्लिफायर आहे, तो जळला. आणि करायचं काय, फक्त माझ्याकडे मोजून 10 ते 15 सेकंद होती, कारण म्युझिक तर हवं होतं तिथे, फक्त गॅप होती, त्या गॅपमध्ये जळला. मी लगेच तो ॲम्प्लिफायर काढला आणि दुसरा घेऊन गेलो होतो जागा भरण्यासाठी बॅगमधली, तर तो ॲम्प्लिफायर लगेच जोडला मी.
हां. <laughs> बरोबर.
तेव्हा मी म्हटलं की अरे हे कदाचित असं व्हायचं होतं म्हणून मला साईन मिळालं होतं की हे तू घेऊन जात सोबत तुझ्या.
योगायोग.
योगायोग जुळून आला होता, कारण जर तिथे तो ॲम्प्लिफायर नसता नाटक तिथेच थांबलं असतं, संगीतच नाही नाटकाला, नाटक थांबलं असतं.
हं.
पण बघा एक काही कुठून ते मला सुचलं आणि तो मी ॲम्प्लिफायर घेऊन गेलो. सेम अशी गोष्ट घडली होती एका नाटकाची लाईट करताना, ह्याच्या कॉलेजमध्ये असताना ती गोष्ट होती.
बरोबर.
लाईट करतोय मी आणि आता मी चेकिंग चालू आहे लाईटचं, एकांकिका आमची शेवटची आहे, चेकिंग सुरू आहे आणि चेकिंगलाच लाईटचा जो हे असतो, पल्सर म्हणतात त्याला, डिफ्युजर जो असतो तो जळला.
हं, हं, हं.
तर आता म्हटलं करायचं काय, आणि आयोजकाचा जो लाईटवाला होता तो म्हणला की शेवटचा प्रयोग आहे ना, तो कुठे एवढी मेहनत घेणार आहे की एका प्रयोगासाठी जाऊन कुठून तरी तो हे घेऊन येईल,
हं.
<laughs> मला केदार सर तेव्हा आले, म्हटलं सर असं असं झालंय, तुझं तू बघ, म्हणजे ते मस्करीत म्हणाले. तर म्हटलं सर काय करू, असं असं करू का की बटनांवर घेऊ का? ते बोलले घे. आणि मी ती अक्षरशः डिफ्युजर न वापरता फक्त बटनांवरनं लाईट मी ऑपरेट केली होती तिथे असं.
ओ वा,
आणि केदार सरांनी पण खूप कौतुक केलं होतं की वेळेचं तू गांभीर्य लक्षात घेऊन तिथे वावरलास असं.
छान. हं, हं, हं. छान, छान. सर, तुमच्या या प्रवासात तुमच्या कुटुंबाचा किती आणि कशा प्रकारे आधार मिळाला?
भरपूर. म्हणजे आज जो मी आहे, जी काही कामं करतोय किंवा जे बिनधास्त मी वावरतोय ह्या जगामध्ये, ते माझ्या पूर्णपणे कुटुंबामुळे. लहानपणापासून आईबाबांनी कुठेच मला ह्या नाट्यक्षेत्रात किंवा कलाक्षेत्रात काम करताना अडवलं नाही. लहानपणी मी तबला शिकतो, अजूनही वाजवतो. मला कुठलीही गोष्ट शिकायची आहे म्हटल्यावर कुठेच त्यांनी आडकाठी आणली नाही. करायचं आहे ना, कर तू.
हं, हं.
मग तेव्हा मला माझ्या आईबाबांकडे किती पैसे आहेत, आहेत की नाही ही जाण पण नव्हती. तेव्हा तो विचार करायची आपली कुवत नव्हती. पण त्यांनी मला कधी दाखवून दिलं नाही की आमच्याकडे ही परिस्थिती नाहीये किंवा हे होऊ शकत नाहीये आपल्याकडनं.
हं, हं, हं.
असं कधीच नाही घडलं आजपर्यंत. कुठल्याही गोष्टीला त्यांनी कर, तुला करायचं आहे ना तू कर, प्रोत्साहन दिलं.
प्रोत्साहन दिलं.
आई बाबा म्हणा, माझे काका, माझ्या काकाने तर खूप मेहनत घेतली आहे माझ्यासाठी.
हं, हं, हं.
म्हणजे तेव्हा शाळेत सोडण्यापासून शाळेतनं आणण्यापर्यंत, कारण पप्पा फॅक्टरीमध्ये बिझी असायचे, मग काकाच सगळं करायचे. अजूनही मी अजून मुंबईवरून जरी आलो तरी स्टेशनला न्यायला तेच येतात मला. अजूनही जरी काय असेल आमचं सिक्रेट दोघांमधलं, काही वस्तू घ्यायची असेल गपचूप जाऊन, तरी आमचं दोघांचं चालू असतं काहीतरी की घेऊया, किंवा घरात कुठली गोष्ट आणायची असेल तर ते आमचं प्लॅनिंग चालू असतं की काय करायचं, कसं करायचं, किंवा काय मुंबईत पण मी जर यायचं असेल, सिक्रेटली सरप्राईज द्यायचं असेल म्हणा घरातल्यांना, तर मी काकांना फक्त फोन करतो, मी येतोय, कोणाला सांगू नका.
हं, हं.
काय ते गपचूप काहीतरी घरी कारण सांगणार, बाजारात जातो, हे करतो ते करतो, आणि ते स्टेशनला गपचूप न्यायला येणार. असेच ते एकदा मी झालं काय, कुडाळची मला ट्रेन मिळत नव्हती, मी कणकवलीचं सीट बुक केली होती आणि माझं प्लॅनिंग की कणकवलीला उतरायचं, एसटीने कुडाळला यायचं.
हं, हं.
पण हे पहाटे 4:30 वाजता तिकडे कणकवलीला येऊन बसले होते मला घेऊन न्यायला. इतकं ते जीव लावतात माझ्यावरती, पूर्ण संपूर्ण घर माझं.
हं, हं, हं.
आणि जेव्हा नाटकं असायची माझी लहानपणी म्हणा, किंवा तेव्हा प्रत्येक वेळी माझे आई बाबा काका हे मला सोबत घेऊन जायचे, तिकडे थांबायचे माझ्यासोबत, ते आपला वेळ खर्ची करायचे. किंवा माझे पप्पा जर काही नवीन नाटक आलं कुडाळमध्ये किंवा काही कुठला प्रोग्राम वेगळा असेल तर तो मी पाहावा म्हणून मुद्दाम तिथे मला घेऊन जायचे की तू ते बघ, असं नाट्य महोत्सवाला घेऊन जायचे.
वाह! हं, हं.
त्यामुळे ना त्या गोष्टींमधनं, त्या प्रोसेसमधनं एक त्या गोष्टीची आवड लागत गेली.
हं, हं.
आणि कुठेच मला त्यांनी अडवलं नाही की हे तू करू नकोस, तुला जमणार, कधीच मला तुला जमणार नाही हे कधीच घरच्यांनी म्हटलं नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, जेव्हा आपण किंवा जेव्हा आपला विश्वासातला माणूस किंवा जो ज्या व्यक्तीला आपण आदर्श म्हणतो ती व्यक्ती जेव्हा म्हणते की तुला जमणार नाही, तिथे आपण ढासळतो पूर्णपणे.
बरोबर. खचतो. हं.
की जर हा समोरचा व्यक्ती म्हणतोय जमणार नाही, मग मला जमणारच नाही, हे आपण आपल्या मनाशी फायनल करतो. त्याच्यामुळे माझ्या घरच्यांनी कधीच म्हटलं नाही की जमणार नाही, तू कर. हा पण तेवढंच माझ्या घरच्यांचं एक आहे की कुठल्याही कामाचं त्यांनी अतिकौतुक पण नाही केलं. पण त्यामुळे असं झालं की कधीच माझ्या डोक्यात हवा नाही गेली त्या गोष्टीची.
हं, हं, हं. बरोबर.
लोक कौतुक करायची, पण घरात माझं कधी जास्त कौतुक असं नाही व्हायचं की हा मस्त केलंस ना तू, हे भारी वा, मजा आली तुझं खूप, असं कधीच नाही.
हं, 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 हं.
छान करतोयस, अजून ह्याच्याकडनं शिक, किंवा ते असं मुद्दाम सांगायची, तुझ्यापेक्षा तो चांगला करतोय बघ, तो कसा करतोय बघ, तो कसा बोलतोय बघ, तसा बोलायला शिक.
हं, हं.
कधी वाईट वाटायचं की अरे मी एवढं करतोय पण ह्यांना काही नाहीये.
बरं.
पण त्याची नेमकी त्याचं कारण मला नंतर कळलं की त्यांनी जर तसं केलं म्हणून मी पुढे शिकत गेलो असं. इवन माझं सांगतो तुम्हाला, मी जेव्हा गावगाथा गझली करायचो तेव्हा मी अपडाऊन करायचो सुरुवातीचे 8 दिवस, कारण एक्झाम सुरू होती.
हं. हं, हं, हं.
तेव्हा माझे काका मला 2 तास प्रवास होता कुडाळ टू देवगड, रस्ता पण भरपूर खराब होता, पण ते मला तिकडे घेऊन जायचे, सोडायचे आणि न्यायला पण यायचे.
हं, हं.
त्यांना ती गरज नव्हती कारण ऑप्शन्स होते, ST वगैरे सगळं होतं, पण माझ्या घरच्यांचा इतका जीव आणि इतकं सपोर्ट होता की त्यांनी खूप केलं माझ्यासाठी आजपर्यंत आणि अजूनही करतायत.
हां. हं, हं.
बऱ्याच गोष्टी अशा आहेत की मला कुठली गोष्ट कधी कमी पडू दिली नाही आणि अजूनही कुठल्या गोष्टी नाही म्हणत नाहीत की कर, बिंदास कर असं. आणि एक सांगेन की जेव्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये मी गेलो, म्हणजे गावगाथा गझली पहिली सिरियल, जेव्हा लोकांनी टीव्हीवर बघितलं तेव्हा कौतुकाचे खूप फोन आले, पण तसेच काही फोन असे आले की अरे तुम्ही बरे आहात का, म्हणजे आई बाबांना माझ्या.
हं.
एक ना खूप मोठा गैरसमज आहे की इंडस्ट्री आणि व्यसन, फिल्म इंडस्ट्रीतली लोकही व्यसनीच आहे, हा खूप मोठा गैरसमज आहे समाजामध्ये. काही ठराविक लोकांमुळे हा समज झालाय लोकांना, नाही म्हणू शकत नाही आपण, पण म्हणून सगळेच तसे आहेत असं काहीच नाही आहे. आणि बऱ्याच जणांचे फोन यायला लागले पप्पांना आणि की अरे तुम्ही का त्याला पाठवलंय त्या क्षेत्रामध्ये, हाताबाहेर जाईल तर, व्यसनाधीन होईल, आपलं आयुष्य बर्बाद करेल तर.
वाया जाईल असं अशा प्रकारचं. हं.
पण मी एक सांगेन की आम्ही संपूर्णपणे पूर्ण फॅमिली जीवनोदय मिशनमध्ये आम्ही कार्यरत आहोत. सद्गुरू श्री वामनराव पै यांचे आम्ही विचार फॉलो करतो लहानपणापासून.
हं, हं, हं.
लहानपणापासून ते संस्कार माझ्यावर झाले आहेत. त्यामुळे मी किंवा माझ्या घरातल्यांनी मी कसं वागावं ह्याबद्दल धडे मला आधीच देऊन ठेवलेत. आणि जेव्हा असे फोन आले होते पप्पांना की तेव्हा पप्पांचं असं होतं की आमचा आमच्या मुलावर विश्वास आहे की त्याला आपल्या जीवनात काय करायचं आहे, काय चूक काय बरोबर हे त्याला बरोबर माहिती आहे आणि तो ते करणार आहे. आणि ह्या विश्वासाच्या जोरावर मी आजपर्यंत माझं असं होतं की अरे ह्यांचा जर इतका विश्वास आहे तर तो मला पण कधी ढासळू द्यायचा नाही आहे, मी त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही आहे.
बरोबर. तडा जाऊ देणार नाही.
आणि त्या विश्वासाच्या जोरावर आजपर्यंत मी कधीच कुठलं व्यसन नाही केलं. छान आयुष्य जगतोय, पूर्ण पॉझिटिव्ह आयुष्य जगतोय. प्रत्येक गोष्टीत मी माझ्या पप्पांकडनं शिकतोय, आईकडनं शिकतोय की आपण पॉझिटिव्ह राहायचं आणि कधीच कोणाचं वाईट चिंतायचं नाही. समोरचा कसाही वागो, आपण असं म्हणायचं की बाबा ह्याला चांगली बुद्धी दे, उद्या माझ्याशी चांगला वागो. आणि हे अनुभव आलेत मला.
हं, हं, हं.
सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा इंडस्ट्रीत नवीन होतो तेव्हा एक मेंटॅलिटी अशी आहे शहरी लोकांची की गावातनं आलाय ना मग ह्याला काही येत नाही, ह्याला काही येणार नाही.
आणि गावातली आपण मूल माणसं कशी असतो, जेव्हा शहरात जातो किंवा नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपण खूप सावध राहतो, कारण आपल्याला माहिती आहे की हे ह्यांनी खूप दुनिया बघितली, आपण अजून काहीच नाही बघितलंय. त्यामुळे आपण खूप साधेपणा आपला दाखवतो लोकांना आणि त्याचा खूप लोक गैरफायदा घेतात. असंच झालं होतं माझ्याबरोबर बऱ्याच वेळा. बऱ्याच जणांनी मला सांगितलं पण की तू ह्यांना असं करू देऊ नकोस, त्यांना तू उत्तर दे, त्यांना तू उत्तर दे. पण तो माझा स्वभाव नाही की मी कोणाला तोडून बोलेन, कोणाला काहीतरी उलट बोलेन, हा स्वभाव नाही, ते संस्कार पण नाही.
हं, हं. संस्कार नाही.
संस्कार हे होते आपल्यावर की बाबा ह्याला चांगली बुद्धी दे, ह्याला हा जो वागतोय ना हे असं माझ्याशी नको वागू दे, एवढं फक्त ह्याची बुद्धी तशी कर, असं आपलं म्हणायचो. कारण मी जर तिथे जर त्यांना द्वेष केला असता, जर मी त्यांना तोडून काहीतरी बोललो असतो तर कायमचं त्यांचा द्वेष माझ्यावर राहिला असता आणि कधीच आम्ही मित्र होऊ शकलो नसतो.
हो.
आणि हे माझ्या शक्य झालं माझ्या घरच्यांमुळे, त्यांच्या संस्कारांमुळे, असं एवढंच, विश्वासामुळे.
आणि आई-वडिलांच्या विश्वासामुळे.
विश्वास तर प्रचंड आहे, खूप महत्त्वाचा.
विश्वास विश्वास महत्वाचा.
आणि मी सगळ्या श्रोत्यांना पण सांगू इच्छितो की आपल्या मुलांवर विश्वास ठेवा, गायडन्स द्याच मुलांना, मुलांना तुम्ही मार्गदर्शन कराच की काय चुकीचं काय बरोबर हे सांगाच, पण तेवढाच त्या मुलांवर विश्वास द्या आणि त्यांना संधी द्या, त्यांना सिद्ध करायची क्षेत्रात
बरोबर. हो, हो. हो, बरोबर. हो, आवडत्या क्षेत्रात त्यांना पुढे जाण्याची एक प्रोत्साहन द्या असं.
संधी द्या. कारण माझे बरेच असे मित्र आहेत जे खूप चांगले कलाकार आहेत, पण घरची परिस्थिती म्हणा किंवा घरच्यांची परमिशन नसल्यामुळे ते खूप मागे राहिलेत, पुढे येऊ शकले नाही आहेत, प्रकाश होतात दिसत नाही आहेत ते अजून.
हं, हं, हं.
आणि ह्याचं खूप दुःख वाटतं की अरे हे चांगले कलाकार आहेत, अजून का पुढे येत नाही आहेत.
हं, हं.
पण ते असं घरच्यांना पूर्ण ब्लेम नाही करू शकत, पण ती परिस्थिती माणसाची तशी नसेल की आता काय असतं, कलाक्षेत्र म्हटलं की कलाक्षेत्रामध्ये पहिले बरीच वर्ष हे आपल्या घरातल्यांच्या जीवावर जगावं लागतं, तिथे तुम्हाला तेवढं उत्पन्न नाही मिळणार, कारण स्वतःला सिद्ध करावं लागतं तिथे.
हो. नाही. हं.
तर त्यासाठी घरच्यांचं पाठबळ असणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विश्वास जो आहे तो असतोच.
हो, हो.
असं आर्थिकदृष्ट्या नसेल तरी विश्वास तरी हवा मित्र सोबत. तर त्या सगळ्या लोकांना सांगेन की तुम्ही मुलांवर विश्वास ठेवा तुमच्या आणि त्यांना संधी द्या स्वतःला प्रूव्ह करायची.
सर, पहिल्यांदाच जेव्हा तुम्ही कॅमेरासमोर उभे राहिलात, तेव्हा तुमची प्रतिक्रिया कशी होती? भीती, उत्सुकता किंवा आनंद आम्हाला ऐकायला आवडेल.
नक्कीच नक्कीच. हा तर खूप मोठा खूप जवळचा प्रश्न विचारलाय, कारण ह्या एका गोष्टीमुळे माझ्या आयुष्यात मी आज ॲक्टर होऊ शकलो. तर एक सांगेन किस्सा. लास्ट इयरला होतो आणि कुडाळमध्ये ऑडिशन लागली होती. एक ऑडिशन आहे, मला फोन आला, कारण मी कॉलेजचा CR असल्यामुळे मला फोन आला की कॉलेजच्या तुझ्या सगळ्या टीमला सांग की ऑडिशनला या.
हं, हं. हं, हं.
माझी मेंटॅलिटी अशी होती की कोकणात एक ऑडिशन होते म्हणजे शूटिंग होणार आहे, तर ते रोल म्हणजे छोटे मोठे उभं राहायचं, मॉब हवा असेल त्यांना, गर्दी हवी असेल वगैरे.
हं.
तर माझं असं होतं की आपल्याला टीव्हीवर दिसायचं आहे, पडद्यावर दिसायचं आहे, पण असं नाही दिसायचं आहे कधी, गर्दीत फक्त उभा आहे असं नाही दिसायचं. त्यामुळे मी माझ्या डोक्याशी असं इंडस्ट्रीत काम करायचं असेल तर एक डिरेक्शन टीममध्ये जाऊन काम करायचं, एक असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करायचं, हे मी ठरवलं होतं. ॲक्टर होणं हा माझं हे स्वप्न पण नव्हतं. ॲक्टिंगची कामं करायचो पण एक कमर्शियल लेवलला फक्त ॲक्टिंग करणं हे माझं स्वप्न नव्हतं, कधीच केलं विचार पण केला नव्हता. आणि ऑडिशन लागली होती, मला फोन आला, तर कॉलेजचं लेक्चर बंक करता यावं आणि ऑडिशन कशी असते हे बघता यावं म्हणून मी आणि माझे मित्र ऑडिशन बघायला गेलो. तर त्याचवेळी माझी एकांकिका सुरू होती, बाबा वर्धम थिएटरची मैत नावाची एकांकिका आहे, तर ती सुरू होती आणि त्यावेळी मला बऱ्याच ठिकाणी बेस्ट ॲक्टर वगैरे अवॉर्ड्स मिळाले होते.
हं, हं.
तर ऑडिशनच्या वेळी मला त्यांच्यापैकी एका माणसाने ओळखलं, कारण त्यांनी एकांकिका बघितली होती. त्यांनी मला बोलवून घेतलं, म्हणाले ऑडिशन दे. तर म्हटलं माझं काय तयारच नाही, ऑडिशन कसं असतं हे बघायला मी आलो आहे आयुष्यात पहिल्यांदा.
हं, हं.
तर ते म्हणाले काय कठीण नसतं रे, जे काहीतरी येत असेल ना छोटंसं ते करून दाखव. तर ते म्हणाले बाळा ती पिक्चर नव्हता तो, ती सिरियलची ऑडिशन होती. तेव्हा जरा कुठे मला ते म्हणाले बघूया, तुझे ऑडिशन्स त्यांनी घेतले आहेत ना, तर बघू काय होईल ते. ठीक आहे. आणि माझा बड्डे 4 एप्रिलला असतो. 4 एप्रिल दिवशीच मला केदार सामंत सर, जे कुडाळ बाबा वर्धम थिएटरचे आहेत, त्यांचा फोन आला की विशू एक तुला स्क्रिप्ट टाकतोय मी, तर त्या स्क्रिप्टचा व्हिडिओ करून पाठव.
हं, हं.
तर मी म्हटलं सर कसलं आहे? तर ते बोलले एक ती मालिका सुरू होते ना त्याचं आहे. तर म्हटलं ओके. तर केदार सर आम्ही गेलो तिकडे. शूटिंगचा पहिला दिवस, पहिल्याच दिवशी सेटवर सगळा तामझाम. आयुष्यात पहिल्यांदा मी शूटिंग बघतोय. इकडे क्रेन लागली आहे, इकडे लाईटची लोकं लाईट वगैरे उतरवत आहेत, कॅमेरा एवढा मोठा कॅमेरा आला आहे, सगळे बिझी आहेत, पूर्ण सराप्रमाणे कामं करतायत आणि मी एकटा एका झाडाच्या खाली बॅग घेऊन उभा आहे.
हं, हं. नवीन नवोदित.
नवीन नवोदित, कारण ओळखीचं कोणच नाही ना तिथे, उभा आहे.
हं, हं.
म्हटलं इथे कसा निभाव लागेल माझा, कारण मी आजपर्यंत जी कामं केली ती माझ्या कम्फर्ट झोनमध्ये केली होती, माझ्या ओळखीच्या लोकांसोबत केली होती. इथे सगळे अनोळखी आहेत माझ्यासाठी, इथे मी कसं काय पेलेन. शूटिंग सुरू झालं, पहिला सीन होता. पहिला सीनला हे नशीब एवढं हे होतं की तो माझा एपिसोडच होता, म्हणजे त्या एपिसोडमध्ये पूर्ण मलाच मोठं काम होतं, म्हणजे खूप बोलायचं होतं. हे मास्टर शॉट झाला आमचा. मास्टर शॉट नाटकासारखाच असतो ना तो, की सगळेच असतात. मग सगळे क्लोज लागला, क्लोजमध्ये फक्त मी एकटाच दिसणार होतो, इकडे कोणच नाहीये, इथे फक्त इमॅजिन करायचं आहे, हा इथे उभा आहे, तो इथे उभा आहे.
हं, हं.
आणि हे पूर्णपणे नवीन होतं. घाम फुटला अक्षरशः मला, हे नाही जमणार आहे आपल्याला, हे खूप कठीण गोष्ट, असं कसं ऍक्टिंग करू ना मी, नाही जमणार आहे.
मग तेव्हा तुम्हाला भीती वाटली?
प्रचंड भीती वाटली, पोटात गोळा आला होता माझ्या की, आणि समोर 100 लोक बघतायत फक्त माझ्या एकट्याकडे की हा कसं करतोय, आणि परत नवीन मी त्यात, सगळी ही अनुभवी कलाकार, मी एकटाच नवीन त्याच्यामध्ये, आणि पोटात गोळा आला होता.
हं, हं. हं, हं.
मी वारंवार त्या स्क्रीन दिसत होती मला, मी बघायचो की कसा दिसतोय, मी कसा दिसतोय. तेव्हा डिरेक्टर चिडले माझ्यावर, आम्ही आहोत ना इथे बघायला, तुझं काय आहे, तुझं काम तू कर असं.
बरोबर.
तर म्हटलं ठीक आहे. पण राजू सावंत सर होते डिरेक्टर, त्यांनी खूप सांभाळून घेतलं, संपूर्ण टीमने, दिगंबर दादा म्हणा, खूप त्यांनी मला प्रोत्साहन दिलं.
हं, हं.
म्हणजे मी चुकताना मला त्यांनी खूप जागेवर आणून ठेवलं की असं नाही करायचं, असं कर. किंवा आपल्या नाटकात सवय असते ना मोठ्याने बोलायची, कारण का आता आपल्याला शिकवलेलं असतं की शेवटच्या रांगेपर्यंत आवाज जायला पाहिजे, त्यामुळे तिथे पण मोठ्याने बोलायचं.
हं.
पण ते असायचं आहेत ना माईक इथे, मग त्या माईकचा वापर करण्यासाठी आपल्याला आपला पिच खाली ठेवलास तर काय प्रॉब्लेम नाही आहे तिथे. ह्या गोष्टी शिकलो पहिल्याच दिवशी जेव्हा सेटवर गेलो तेव्हा ह्या गोष्टी कळल्या.
हं, हं, हं.
घाबरलो होतो भरपूर, पण एक सांगेन की त्या ठिकाणी जर डिरेक्टर दुसरे कोण असते तर पहिल्या दिवशी मी सेट सोडून घरी पळालो असतो. राजू सरांनी खूप कम्फर्ट लेवलला मला आणलं, खूप कम्फर्टेबल केलं तिथे आणि खूप छान काम माझ्याकडनं काढून घेतलं.
हं, हं.
आणि म्हणजे असं वाटत नव्हतं की काहीतरी वेगळं करतोय, हे रोजच्या जीवनातलंच काहीतरी करतोय असं ते चालू होतं माझ्यासाठी आणि खूप छान अनुभव होता. आणि दुसरा सांगेन तर घाबरलो होतो त्यावेळी जेव्हा प्रीतम पिक्चर करताना बाकी सीन झाले होते, उपेंद्र सरांसोबतचा पहिला सीन होता. आता उपेंद्र लिमये एवढा मोठा कलाकार, त्यांच्यासोबत मी सीन करणार आहे आणि आयुष्यातला पहिलाच पिक्चर, आणि त्या पिक्चरची पद्धत, शूटिंग करायची पद्धत पण वेगळी होती, कारण ती साऊथची टीम, त्यांची साऊथच्या पद्धतीने शूटिंग चालू होतं. त्यामुळे दडपण होतं की सरांसोबत काम करणार आहे, सरांना जर समजा मी वाटलो की हा कोणतरी साधा, ह्याला काही येत नाहीये काम करता, तर ते काय बोलले तर तो अपमान पचवायची ताकद आहे का आपल्यात, हा विचार डोक्यात चालू होता. ते बोलू शकतात ना, सिनियर नट आहे, मला त्यांचा स्वभावच माहीत नव्हता की ते कसे आहेत, पण समजा ते बोललेच मला की हे कोणाला किसको लेके आए हो, असं जर बोलले तर तो अपमान मी पचवेन का, हा माझ्या डोक्यात विचार चालू होता.
हो. हं.
पण नाही, खूप छान झालं आमचं शूट आणि सरांनी पण चांगलं खूप कौतुक केलं माझं त्यावेळी.
हं, हं, हं.
चांगला अनुभव होता माझा तो आयुष्यातला.
श्रोते हो, स्वप्नांच्या पडद्यामागे अभिनेता विश्वजित पालव यांचा अभिनयाचा प्रवास याबद्दल आपण गप्पा करत आहोत, पण वेळेअभावी येथेच थांबतोय. पुन्हा या गप्पा पुढे चालूच राहतील. आपण ऐकू शकाल या मुलाखतीचा दुसरा भाग उद्या संध्याकाळी 5:30.